आरव न्यूज ऐकत आरामात बेडवर पडला होता. तेव्हाच एका न्यूज चॅनलची अँकर रागिणीच्या घराबाहेरून बोलली, आज संध्याकाळपासून बॉलिवूडची हिरोईन रागिणी शेखावत आणि डायरेक्टर आरव राठोड यांचे हे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. तेव्हापासून मीडिया असो वा सोशल मीडिया, सगळीकडे हाहाकार माजला आहे. हे सर्व व्हिडिओ आज संध्याकाळचे असल्याचे सूत्रांच्या हवाल्याने सांगण्यात आले आहे. यापैकी एका व्हिडिओमध्ये तुम्ही सुपरस्टार रागिणीला आरव राठोडला किस करताना पाहू शकता, तर दुसरा व्हिडिओ इतका लाजिरवाणा आहे की तो पाहून तुम्ही सर्वजण खालीच बघाल. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे रागिणी शेखावत मुंबईच्या एका निवडक श्रीमंत कुटुंबाशी संबंध ठेवत आहे. ते बॉलिवूडचे सर्वात मोठे प्रोड्युसर अर्जुन शेखावत यांची सून आणि कबीर शेखावत यांची पत्नी आहे. तर आरव राठोड हा तिचा भूतकाळ आहे. पण विवाहित असूनही ती या व्हिडिओमध्ये तिच्या एक्स बॉयफ्रेंडसोबत सर्व मर्यादा ओलांडताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा चॅनल लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच पाहतात, म्हणूनच आम्ही तुम्हाला टीव्हीवर असे व्हिडिओ दाखवू शकत नाही. परंतु हा व्हिडिओ सोशल नेटवर्किंग साईटवर व्हायरल होत आहे आणि आतापर्यंत प्रत्येकाच्या फोनवर पोहोचला असेल. या व्हायरल व्हिडिओमुळे अर्जुन शेखावतची प्रतिष्ठा खराब झाली आहे. पण प्रश्न पडतो की रागिणी आणि आरव अजूनही रिलेशनशिपमध्ये आहेत का? आणि जर असेल तर मग रागिणी अजूनही कबीरशी नाते का निभावत आहे? याचं कारण कबीरची बेहिशोबी संपत्ती तर नाही की रागिणीने कबीरच्या जीवनात काही उद्देशाने प्रवेश केला आहे? कारण आपल्याला माहीत आहे की शेखावत विला, ज्यामध्ये अर्जुन शेखावतने आपले विलासी जग स्थापन केले आहे, ते आरव राठोड यांचे वडील रवी राठोड यांचे होते. असे असू शकते की रागिणी आणि आरव कधीही वेगळे झाले नाहीत आणि अर्जुन शेखावतचा बदला घेण्यासाठी त्यांनी लग्न केले. पण एक कन्फ्युजन आहे, ते म्हणजे रागिणीबद्दल. आधीच माहिती आहे की ती पैशासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. आधी तिने आरव राठोडचा वापर करून स्वतःला बॉलिवूडमध्ये स्थिर केले आणि तिचा हेतू साध्य होताच तिने आरव राठोडला दुधातल्या माशीप्रमाणे बाहेर फेकून दिले आणि शहरातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कबीर शेखावतच्या गळ्यात पडली. पण आता आरव राठोड कबीर शेखावत यांच्यापेक्षा कमी नाही. परदेशातही त्यांचे दिग्दर्शन लोकप्रिय आहे. बॉलिवूडचा असा एकही स्टार नाही जो आज त्यांच्यासोबत काम करू इच्छित नाही. पण रागिणीला पुन्हा एकदा पैशांसाठी आरव राठोडकडे परत जायचे आहे की ती त्यांच्या डायरेक्शनमध्ये बनवल्या जाणाऱ्या नवीन फिल्म मिळवण्यासाठी त्यांच्या इतक्या जवळ गेली की ती तिची मर्यादा विसरली? अनेक प्रश्न आहेत, पण उत्तर एकही नाही. या व्हिडिओचे सत्य कोणी सांगू शकत असेल तर ते आरव राठोड किंवा रागिणी शेखावत. परंतु सध्या या दोघांपैकी कोणीही या व्हायरल व्हिडिओवर स्पष्टीकरण देऊ इच्छित नाही.
परंतु तरीही आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू या व्हायरल व्हिडिओची सत्यता. कॅमेरामन आदिलसोबत शेखावत व्हिलामधून पत्रकार सुप्रिया. आरवने जवळ ठेवलेला मोबाईल उचलला आणि त्याचा व्हायरल होत असलेला व्हिडिओ पाहू लागला. अर्जुन आणि साधना यांनी ही बातमी पाहिल्यावर साधना काळजीत पडली आणि विचार करू लागली. रागाच्या भरात अर्जुनने टीव्हीवर रिमोट जोरात मारला. साधना घाबरून उभी राहिली आणि पुढे आली आणि त्याला पकडले आणि म्हणाली, प्लीज शांतपणे हे प्रकरण सोडवा. रागामुळे गोष्टी बिघडू शकतात. रागिनी. अर्जुन रागाने इतका जोरात ओरडला की तिच्या खोलीत तीच बातमी पाहत असलेल्या रागिनीच्या हातातून रिमोट जमिनीवर पडला. मग अर्जुन पुन्हा किंचाळला, रागिनी. रागिनी घाबरून बेडवर बसली आणि दाराकडे बघितले. अर्जुनने तिला अनेक वेळा हाक मारली, पण भीतीमुळे रागिनीला त्याच्यासमोर जाण्याची हिंमत होत नव्हती. ती मनात म्हणाली, काश मी राजदीपचं नाही तर मॉमचं ऐकलं असतं तर आज हे सर्व झाले नसते. आता मी मॉम आणि डॅडला काय सांगू? रागिनी लगेच राजदीपला फोन करते. वडिलांसोबत बसून टीव्हीवर बातम्या पाहत असलेल्या राजदीपला रागिनीचा नंबर दिसताच त्याने फोन रिसीव्ह केला. तो काहीतरी बोलणार होता तेव्हा रागिनी राजदीपला म्हणाली, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. तू मला जे करायला सांगितले तेच मी केले. अच्छा, मग समोर जे काय दिसत आहे ते काय आहे? राजदीपने विचारले. रागिनी काही बोलायच्या आधीच तिला पुन्हा अर्जुनचा आवाज ऐकू आला. रागिनी काळजीत पडली आणि राजदीपला म्हणाली, राजदीप प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. जे दिसतंय ते खरं नाहीये. हा व्हिडिओ आजचा नसून 3 वर्षांपूर्वीचा आहे. वा रागिनी, तू तर खूप हुशार निघालीस. 3 वर्षांपूर्वी तू माझ्याकडे मदत मागायला आली होतीस आणि हळूहळू तू मला तुझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवायला सुरुवात केली. तुला मदत करण्यासाठी मी तुला आरवचे नाटक मिळवून दिले होते आणि त्याच्यावर प्रेम असल्याचे नाटक करून त्याचे हृदय तोडण्यास सांगितले होते. पण तू माझाच विश्वासघात केलास. माझ्यावर प्रेम करूनही तू आरवसोबत बेड शेअर केलास. तू त्याच्या इतक्या जवळ गेली की तू त्याच्या इतक्या जवळ गेली. मला वाटलं की तू फक्त माझीच आहेस, पण आज मला कळलं की पैशासाठी तू कोणत्याही थराला जाऊ शकतेस. हे मीडियाचं म्हणणं बरोबर आहे आणि आज मलाही ते कळलं. असे म्हणत राजदीपने कॉल कट केला. समोर बसलेल्या डॅडकडे बघून तो हसायला लागला. त्याने हातात घेतलेला ग्लास राजदीपकडे केला आणि राजदीपनेही त्याच्या ग्लासाला ग्लास लावला आणि म्हणाला, दुसऱ्या यशाबद्दल अभिनंदन डॅड. आता जेव्हा कधी आरव आणि अर्जुन अंकल समोरासमोर येतील, एकमेकांशी नक्कीच भिडणार. हो बेटा, बस एकदा ते दोघे एकमेकांशी भिडू देत, त्यानंतर त्यांच्यातील द्वेषाची दरी अधिकच खोल होईल, ज्यामध्ये एक दिवस मी त्यांना ढकलणार आहे, जेणेकरून मी शेखावत साम्राज्य आणि आरवच्या सर्व संपत्तीवर ताबा मिळवू शकेन. वीरेंद्र उठून म्हणाला. राजदीपने वाईनचा एक घोट घेतला आणि म्हणाला, काळजी करू नका.
आमचा उद्देश लवकरच पूर्ण होणार आहे, लवकरच. वीरेंद्र वळून राजदीपकडे बघत म्हणाला, नाही बेटा, पायलला पकडल्याशिवाय आमचा उद्देश पूर्ण होणार नाही. अर्जुन शेखावतच्या तिजोरीची चावी आहे त्याची मुलगी. म्हणूनच तर वर्षांपूर्वी मी तिचे अपहरण करून तिला एका अनाथ आश्रमात टाकून दिले होते, जेणेकरून मला पाहिजे तेव्हा तिचा वापर करता यावा. त्याच हेतूने ती तरुण होताच मी तुला लंडनहून इथे बोलावून घेतलं आणि तुझं तिच्याशी लग्न करून दिलं. पण तुझ्या या घाणेरड्या कृत्यामुळे माझा पूर्ण प्लॅन उद्ध्वस्त झाला. वीरेंद्रने असे बोलताच राजदीप इकडे तिकडे फरशीवर पाहू लागला. वीरेंद्रने वळून राजदीपकडे बघितले आणि रागाने म्हणाला, मी तुला फक्त लग्नानंतर पायलला घाबरून ठेवायला सांगितले होते. ती तुला घाबरली पाहिजे, पण तुला सोडून जायची हिंमत करू नये. पण माहीत नाही तू तिच्यासोबत असे काय केले की ती आमच्या पिंजऱ्यातून सुटली. आज ती आमच्यासोबत असती तर आम्ही अर्जुनला नतमस्तक व्हायला भाग पाडले असते. लहानपणीच विभक्त झालेल्या आपल्या छोट्याशा परीची अशी अवस्था पाहून मुलीच्या प्रेमासाठी तळमळलेल्या बापाने आमच्यापुढे गुडघे टेकले असते आणि स्वतःच आमच्या नावावर सगळं केलं असतं. पण तुझ्यामुळे हे आता शक्य होणार नाही. राजदीप लगेच त्याच्याकडे आला आणि म्हणाला, डॅड, मी पायलला शोधतोय, लवकरच ती आपल्याला मिळेल. विजयाच्या इतक्या जवळ आल्यावर मी तुम्हाला हरवू देणार नाही. पायल माझी बायको आहे. आज नाही तर उद्या तिला माझ्याकडे परत यावे लागेल. वीरेंद्र रागाने राजदीपकडे पाहत म्हणाला, राजदीप, तू पायलपेक्षा 10 वर्षांनी मोठा आहेस. असे असूनही अनाथ आश्रमातील ज्यांच्या मदतीने मी तुझे लग्न लावून दिले होते त्यांच्याच मदतीने मी 1 वर्षांच्या चिंकीला पायल बनवले होते. आणि ती मुलगी पायल तिच्या आईसारखी खूप हुशार आहे. मोठ्या कष्टाने तिने तुझ्याशी लग्न करण्यास होकार दिला होता. त्यामुळे आता ती तुझ्याकडे परत येणार नाही. आणि जर तिच्या आयुष्यात एखादी चांगली व्यक्ती आली तर माझी 22 वर्षांची मेहनत व्यर्थ जाईल. नाही डॅड, असं कधीच होणार नाही. कारण माझी भीती तिला कधीच दुसऱ्याच्या कोणाच्या जवळ जाऊ देणार नाही. ती माझ्यापासून दूर पळून जाऊ शकते, माझ्यापासून लपून राहू शकते आणि कदाचित स्वतःच्या पायावर उभी राहू शकते, पण प्रेम आणि लग्न असे करण्याची ती कधीच हिंमत करणार नाही. माझ्यासोबत घालवलेले ते 7 दिवस ती मरेपर्यंत विसरणार नाही. आजही कोणाचा मोठा आवाज ऐकला तर ती भीतीने थरथर कापत असेल. आजही ती अंधारात आणि बंद खोलीत तिचा श्वास थांबत असेल. आजही कुणाच्या हातात बेल्ट आणि चाबूक पाहिला तर ती लपण्यासाठी जागा शोधत असेल आणि ती दुसऱ्या कोणाच्या जवळ जाण्याचा विचार देखील करणार नाही. जसे तुम्ही बोलला होता त्याप्रमाणे मी माझी भीती तिच्या हृदयात आणि डोक्यात इतकी बसवली आहे की ती जिवंत असेपर्यंत ती भीती कुणीही तिच्यापासून दूर करू शकत नाही. त्या रात्री फक्त एक चूक झाली माझ्याकडून.
मी तिच्यासोबत जे केले ते करायला नको होतं, असं म्हणत राजदीप पायलचा विचार करू लागला. राजदीपचे बोलणे ऐकून वीरेंद्रने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, बेटा काहीही कर, पण मला ती मुलगी हवी आहे. ती जिथे असेल तिथे तिला शोधा. तिचं मिळणं आपण तयार केलेल्या या चक्रव्यूहासाठी खूप गरजेचं आहे, ज्यात फक्त अर्जुनच नाही तर आरवही अडकला आहे. मी तुम्हाला सांगितले ना डॅड, मी तिला लवकरच शोधून काढेन. आमच्या माणसांनी माहिती काढली आहे. आमच्या काही ओळखीच्या लोकांनी तिला मुंबईला जाणाऱ्या ट्रेनमध्ये चढताना पाहिले आणि मुंबईतील माझी माणसे तिचा शोध घेत आहेत. लवकरच ती सोनचिरैया पुन्हा आपल्या ताब्यात येईल. त्यानंतर तुम्ही जे म्हणाल तेच मी करेन, राजदीप म्हणाला. वीरेंद्र पुन्हा खुर्चीवर बसला आणि म्हणाला, राजदीप, तू हा रागिनी नावाचा मोहरा खूप छान वापरत आहेस, पण मला या मुलीची जेवढी माहिती आहे ती जरुरीपेक्षा जास्त हुशार आहे. आपण जिंकलेला खेळ या मुलीमुळे आपण हरवू शकतो. त्या मुलीची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे, कारण आज अर्जुनच्या इज्जतीचा जो तमाशा झाला आहे त्यानंतर अर्जुन आणि कबीरचा राग तिच्यावर फुटणार आहे. जर तिने तोंड उघडले तर अर्जुनची नजर फक्त आपल्यावरच असेल. चुकूनही अर्जुनला आपल्यावर संशय आला तर आपली वर्षांची मेहनत व्यर्थ जाईल. रागिनीची काळजी तुम्ही करू नका. तिचं काय आणि कधी करायचं ते माझ्यावर सोडा. आम्हाला तिची अजून गरज पडू शकते, राजदीपने असं म्हटलं आणि खुर्चीवर बसून पायलचा विचार करू लागला. तो मनात म्हणाला, पायल, तुझ्यामुळे मी माझ्या डॅडची स्वप्ने तुटू देणार नाही. तुला माझ्याकडे परत यावे लागेल, कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही किमतीवर. रागिनी चिंतेत बसून विचार करत होती की ती खाली गेल्यावर साधना आणि अर्जुनशी काय बोलेल. तेवढ्यात एक नोकर तिथे आला आणि म्हणाला, मॅडम, मोठे साहेब तुम्हाला खाली बोलावत आहेत. तू जा, मी लगेच येते. रागिनीने हे सांगताच नोकराने होकार दिला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच रागिनी स्वतःशीच म्हणाली, रागिनी, एवढी काळजी का करते? तू रागिनी आहेस, तुला कोणाची भीती बाळगण्याची गरज नाही, कारण अशा परिस्थितीला कसे हाताळायचे हे तुला चांगले माहीत आहे आणि तसेही या घरचा मुलगा तुझ्या मुठीत आहे. या समस्येतून बाहेर पडण्यासाठी तू त्याचा वापर करू शकते, पण तोपर्यंत तुला डॅडला हे जे काही घडत आहे ते सर्व आरवने घडवून आणले आहे असे पटवून द्यावे लागेल. रागिनीने डोळे मिटले, हिंमत एकवटली आणि तिच्या खोलीतून बाहेर आली. बाहेर येताच तिने खाली रागाने उभ्या असलेल्या अर्जुनकडे आणि त्याच्याजवळ उभ्या असलेल्या साधनाकडे पाहिलं. रागिनी हळूहळू खाली आली. अर्जुन तिला पाहताच रागाने तिच्याकडे जात होता.
तेव्हा साधनाने त्याचा हात धरला आणि म्हणाली, थांबा, मला रागिणीशी बोलू दे. अर्जुन काहीच बोलू शकला नाही आणि त्याने तोंड फिरवले. साधना रागाने रागिणीकडे आली आणि विचारले, आता तुला समजले असेल की मी तुला आरवला भेटण्यास का नकार देत होते? रागिणीने रडण्याचे नाटक करत साधनाला मिठी मारली आणि म्हणाली, I am sorry mom, मला खरंच माफ करा. मी तुमचे ऐकले असते तर आज हे सर्व घडले नसते. साधनाने तिला तिच्यापासून दूर केले. तेव्हा रागिणीने पुन्हा रडण्याचे नाटक केले आणि म्हणाली, मॉम, माझ्यावर विश्वास ठेवा. तो मला भेटायला का बोलावतोय याची मला जराही कल्पना नव्हती, नाहीतर मी त्याला कधीच भेटायला गेले नसते. मला तर आयडिया पण नव्हती तो मला भेटायला बोलावून हे सर्व खोटे व्हिडिओ व्हायरल करेल. रागिणीने हे सांगताच साधना तिच्याकडे रागाने पाहू लागली. तिचे बोलणे ऐकून अर्जुनने रागाने हाताची मूठ घट्ट पकडली. तेव्हाच रागिणी त्याच्याकडे आली आणि म्हणाली, डॅड, मला राजेश मेहरा यांनी त्यांच्या बॅनरखाली बनत असलेल्या एका बिग बजेट चित्रपटाची ऑफर दिली होती आणि मला त्यांची स्क्रिप्टही खूप आवडली होती. पण नंतर त्यांनी फोन करून सांगितले की त्यांनी त्यांच्या चित्रपटात दुसऱ्या कोणाला तरी घेतले आहे. जेव्हा मी त्यांना मला न घेण्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी मला सांगितले की आरवने त्यांना सांगितले होते की जर त्यांनी मला या चित्रपटात घेतले नाही तर तो बॉलिवूडची सर्वात मोठी हिरोईन म्हणजेच सनाया खानला खूप कमी रकमेत या चित्रपटासाठी तयार करेल. असे त्याने अनेकदा केले आहे डॅड, पण मी गप्प राहिले कारण माझ्या नावामागे शेखावत हे आडनाव आहे. पण यावेळी मला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि मी त्याला फोन केला आणि त्याला विचारले की तो माझे करिअर का बर्बाद करत आहे, याचे कारण मला जाणून घ्यायचे होते. तेव्हा त्याने मला सांगितले त्याला तुम्हाला बर्बाद करायचे आहे, त्यामुळे तो जोपर्यंत तुम्हाला तोडत नाही तोपर्यंत तो तुमच्याशी संबंधित प्रत्येकाला त्रास देत राहील. रागिणीने हे सांगताच साधनाने रागाने तिचा हात धरून विचारले, रागिणी, काय बकवास बोलत आहेस? आरववर खोटे आरोप करताना लाज वाटत नाही का? मी तुला काल त्याला फोन करताना पाहिलं होतं. हो मॉम, मग मी कधी नकार दिला आहे? मी आरवला फोन केला होता कारण आरवने मला सांगितले होते की त्याच्यामुळेच कबीर तुरुंगात आहे, त्यानेच त्याला फसवले आहे आणि मी त्याला भेटायला गेले नाही तर तो कबीरची बेल कधीच होऊ देणार नाही. म्हणूनच मी त्याला फोन करून सांगितले की मी त्याला भेटायला तयार आहे. साधना रागिणीवर खूप चिडली होती. ती तिला रागात काहीतरी बोलणार होती तेवढ्यात अर्जुन म्हणाला, साधना, आता तू काही बोलणार नाहीस, तू गप्प उभी राहशील, तुला माझी शपथ आहे. अर्जुनने शपथ देताच साधना पुढे काहीच बोलू शकली नाही. हे पाहून रागिणी मनात म्हणाली, देवाचे आभार, डॅडनीच मॉमला थांबवले, नाहीतर तिने माझे नाटक इथे संपवले असते. मग अर्जुनने विचारले, रागिणी, तू गप्प का झालीस? तुझे बोलणे पूर्ण कर. रागिणीने रडण्याचे नाटक केले आणि म्हणाली, जेव्हा मी त्याला भेटण्यासाठी नरिमन पॉईंटवर पोहोचले डॅड, तेव्हा तो मला कबीरच्या सुटकेच्या बदल्यात असे काही बोलला जे त्याने बोलायला नको होतं. काय बोलला तो? अर्जुनने विचारले. रागिणी काहीच बोलली नाही. तेव्हा अर्जुनने पुन्हा विचारले, काय बोलला तो रागिनी? प्लीज डॅड, नका विचारू, कारण मी काही सांगू शकणार नाही, रागिनी रडत म्हणाली. अर्जुनने मोठ्या आवाजात विचारले, काय बोलला तो रागिनी? डॅड, तो मला बोलला की नरीमन पॉईंटवर हजारो लोकांसमोर मी त्याला किस केले पाहिजे आणि त्याच्यासोबत एक रात्र. असे बोलून रागिनी गप्प झाली आणि जोरजोरात रडू लागली. साधनाने तिचे डोळे बंद केले. तेव्हाच अर्जुनने रागाने तिथे ठेवलेले एक मोठे भांडे उचलून जोराने जमिनीवर फेकले. साधनाने घाबरून लगेच डोळे उघडून अर्जुनकडे पाहिले, पण ती अर्जुनला काही काही बोलेल त्याआधीच अर्जुन रागाने तिथून निघून गेला. रागिनी मनातल्या मनात हसायला लागली. साधनाने तिचा चेहरा पाहिल्यावर ती तिच्या जवळ आली. तिने रागाने तिचा हात पकडला आणि तिच्या गालावर जोरदार चापट मारली. रागिनीने साधनाने मारलेल्या गालावर हात ठेवला आणि साधनाकडे पाहिलं. रागिनीचा चेहरा रागाने लाल झाला होता. ती काहीतरी बोलणार होती तेवढ्यात साधना ओरडली, पुरे रागिनी, तुझ्या घाणेरड्या जिभेने आरववर खोटा आरोप करायचा विचारही करू नकोस, कारण मी अर्जुन नाही, मी साधना आहे. माझ्या डोळ्यांवर तिरस्काराची पट्टी नाही, म्हणून मला सर्व काही स्पष्ट दिसत आहे, जसे आता दिसत आहे. मॉम, मी जे काही बोलले ते खरे आहे. हे सगळं आरवनेच केलं आहे, जेणेकरून तो मला बदनाम करू शकेल. रागिनीने स्पष्टीकरण दिल्यावर साधनाचा राग आणखी वाढला. रागिनी, तुला या घरात राहायचे असेल तर तू शांतपणे तुझ्या खोलीत जा, कारण मी माझ्या जागेवर आले तर तुला या घरातून हाकलून देण्यास मला 2 मिनिटेही लागणार नाहीत आणि मला कोणीही अडवू शकणार नाही, अगदी तुझा नवराही. साधना रागाने ओरडली. रागिनी शांतपणे तिच्या खोलीत निघून गेली. ती निघून जाताच साधनाने नोकरांना हाक मारली, शंभू, रमेश, हे सगळं साफ करा. आणि अर्जुनला फोन करत ती तिच्या खोलीत आली. तिने त्याला अनेक वेळा फोन केला, पण अर्जुनने तिचा फोन घेतला नाही. साधना अस्वस्थ होऊन बेडवर बसली आणि म्हणाली, आरव, तू हे व्हिडिओ व्हायरल करायला नको होते. असे करून तू हे वैर आणखी वाढवले आहेस. अर्जुन आता काय करेल कुणास ठाऊक. त्यांनी तुला काही नुकसान पोहोचू नये, कारण रागिनीच्या या नाटकानं त्यांचा विश्वास बसला आहे की हे सगळं तूच केलंस. त्यांना कसे थांबवू हे मला समजत नाही. इकडे पायल बेडवर पडून झोपण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला झोप येत नव्हती. ती फक्त आरवचाच विचार करत होती. काश माझ्या आयुष्यातील प्रत्येक दिवस आजच्यासारखा सुंदर असता भोले बाबा, तर मीही माझे आयुष्य आनंदाने जगू शकले असते. प्लीज उद्याचा दिवसही आजच्यासारखा सुंदर बनवा प्लीज. असे बोलून पायलने ब्लँकेटने तोंड झाकले. सकाळचे 6 वाजले होते आणि आरव अजूनही टीव्हीवर बातम्या पाहत होता. त्याला जांभळ्या येत होत्या म्हणून तो जोरात ओरडला, शीला, माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. पण शीलाने प्रतिसाद दिला नाही म्हणून आरव उठला आणि त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि पुन्हा शीला शीला ओरडला. यावेळीही शीला काहीच न बोलल्याने आरव स्वतः खाली जायला निघाला, पण काही पावले टाकल्यावर त्याला पायलच्या खोलीतून म्युझिकचा आवाज आला. त्याची पावले आपोआप पायलच्या खोलीकडे जाऊ लागली. खोलीत आल्यावर त्याला घुंगरांचा आवाज आला. त्याला पायल बाल्कनीत कथ्थक करताना दिसली.
तिला इतका छान क्लासिकल डान्स करताना पाहून आरव हैराण तर होताच, पण त्याच्या चेहऱ्यावर हसूही होतं. आज पायलच्या चेहऱ्यावरही आनंद दिसत होता. ती पण खूप खुश दिसत होती. आरव काही न बोलता गॅलरीच्या दाराला टेकून शांतपणे तिला डान्स करताना पाहू लागला. पायल अर्धा तास तिच्याच तालावर नाचत होती आणि आरव तिला पाहत उभा होता. त्यानंतर पायलच्या कमरेला बांधलेला दुपट्टा सैल होऊन जमिनीवर पडला. पायलच्या पायात दुपट्टा अडकून पायल पडू शकते असा विचार करून आरव नुकताच पुढे सरकला होता की दारावरचा पडदा उडून त्याच्या डोळ्यावर आला. तेवढ्यात पायलचा पाय तिच्या दुपट्ट्यात अडकला आणि ती आरवला धडकली. दोघेही जमिनीवर पडले. आरवचा चेहरा पडद्याने झाकला होता, पण तरीही त्याला पायलचा चेहरा स्पष्ट दिसत होता. डोळे न मिचकवता दोघेही एकमेकांकडे बघत होते. आरवने हळूच हात पुढे करून चेहऱ्यावरून पडदा हटवला, पण पायल अजूनही डोळे न मिचकवता त्याच्याकडे पाहत होती. तेव्हा आरव म्हणाला, पायल, मी 60 किलो वजन घेऊन इथे जास्त वेळ पडून राहू शकत नाही. आ? पायलने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. आरव तिच्याकडे बघत म्हणाला, उठ पायल. पायल लगेच उभी राहिली. आरवनेही स्वतःवरून पडदा काढला आणि उभा राहिला. तेव्हा पायल म्हणाली, मी 60 किलोची नाही, फक्त 40 किलोची आहे. पायल, तुझं वजन किती आहे हे तुझ्यापेक्षा मला चांगलं माहीत आहे, कारण मलाच तुला माझ्या हातात उचलून घेऊन फिरावं लागतंय. आरवने पायलला चिडवलं तर पायलने आ वासून त्याच्याकडे पाहिले आणि रागाने म्हणाली, स्वतःला जास्त स्मार्ट समजू नका. मलाही तुमच्यासारखी काही हौस नाही तुमच्या मिठीत येण्याची. तुम्हाला समजलं का? एवढं बोलून पायल तिथून निघू लागली, पण आरवने तिला पकडून आपल्या मिठीत घेतलं आणि म्हणाला, पण मला तुला माझ्या मिठीत घ्यायला आवडतं. आरव हे बोलताच पायल त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागली आणि तिच्या हृदयाचे ठोकेही वाढले. तेव्हा आरव म्हणाला, फक्त रिहर्सल दरम्यान. पायलचे डोळे मोठे मोठे झाले. आरव तिला सोडून तिथून निघू लागला. पायलला आरवची ही कृती आवडली नाही आणि ती सुद्धा तिच्या खोलीतून पटकन बाहेर पडू लागली. पण बाहेर जाताना तिने मुद्दाम तिच्या पुढे चालणाऱ्या आरवला कोपराने मारले आणि ती निघून गेली. आरवने तोंड उघडले, पण पायल निघून जाताच आरव हसायला लागला आणि तेव्हाच आधी हातात कॉफीचा मग घेऊन तिथे आला. आरवला कप देत तो म्हणाला, तुझी कॉफी. Thanks म्हणत आरव पायलच्या खोलीतून बाहेर पडला. आधीही त्याच्यासोबत बाहेर आला आणि म्हणाला, आरव, तू तुझा आणि रागिणीचा व्हिडिओ असा व्हायरल करायला नको होता. हे चुकीचे आहे. एका मुलीसोबत हे सर्व करणे माझ्या समजण्याच्या पलीकडे आहे. म्हणूनच मी तुला हे सर्व करणार आहे असे सांगितले नाही. पण माझ्या मित्रा, प्रेमात आणि युद्धात प्रत्येक गोष्ट माफ असते आणि रागिणी त्याच लायकीची आहे. आरव हे बोलताच आधी रागाने म्हणाला, आरव, काल संध्याकाळी अर्जुन शेखावतच्या माणसांनी तुझ्यावर गोळीबार केला होता आणि आता तू त्यांच्या इज्जतीचा तमाशा जगासमोर केला आहेस, तर आता काय करेल कोणास ठाऊक. आरव हसला आणि म्हणाला, तमाशा अजून झाला झाला नाही आधी.
तो तर आता होईल. प्लीज आरव, आता काही करू नकोस. हे शत्रुत्व आपल्याला महागात पडू शकते आरव. व्यवसायात त्यांचे नुकसान करणे हे एक गोष्ट आहे आणि अशा पद्धतीने त्यांच्या सुनेचा तमाशा करून बदला घेणे ही दुसरी गोष्ट आहे. आणि तसेही हे तुझेच नियम आहेत की कोणाच्या कृत्याची शिक्षा दुसऱ्या कोणालाही होऊ नये. आणि तू हे कसे विसरला की त्या घरात तुझ्या मोठ्या आईची एक मुलगीही राहते आणि तिलाही या सगळ्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. आधीचे हे बोलणे ऐकून आरव हसला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, जर तू सुहानीविषयी बोलत असशील तर मला तिच्याबद्दल विचार करण्याची काही गरज नाही, कारण तिचा विचार करायला तू आहे ना. आधीने रागाने त्याच्या खांद्यावरून हात काढला आणि म्हणाला, जोपर्यंत आपण हे वैर चालू ठेवू तोपर्यंत माझी आणि सुहानीची लव्ह स्टोरी कधीच पुढे जाणार नाही. असे म्हणत आधी तिथून जाऊ लागला. तेवढ्यात मागून आरव आला आणि त्याचे खांदे पकडून म्हणाला, आमच्या या दुश्मनीचा तुमच्या प्रेमावर काहीही परिणाम होणार नाही बाई. आणि जर झाला तर तुझा हा दोस्त तुझ्या आनंदासाठी सुहानीला त्या राजवाड्यातून उचलून तुझ्या लग्न मंडपापर्यंत घेऊन येईल आणि मी स्वतः तुमचे लग्न करून देईल. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.